हे रिव्हर्स फॉरवर्ड झालं बेसिक. डम्पिंगचं कोणाला पाहिजे असेल तर डम्पिंगचं घेऊ शकता, नसेल पाहिजे तर नाही आहे.
त्याला डम्पिंग आहे.
हा, ह्याला डम्पिंग आता हे आपलं म्हणजे हां, मग आता कोणाला काय पाहिजे असेल तर ते डम्पिंग घेतात ना, ज्याला नाही पाहिजे ते नाही.
मॉडेल दाखवायचं.
मॉडेल तुमचं कुठलं का असं ना, गाडी सगळ्या गाड्याला आपण बनवतो.
स्प्लेंडरला पण बघा.
Splendor, Passion, H F Deluxe, Pulsar असेल किंवा बुलेट वगैरे सगळ्या गाड्यांना बनवतो. आता पाठीमागं पाट वगैरे असल्यामुळे लोड चांगला घेतोय ते, आणि दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे काय आहे, तुम्हाला उताराला वगैरे जरी गाडी थांबवायची म्हटलं तरी अडचण नाही.
तरी
आणि बॅलन्सिंग असं पलटी वगैरे होण्याचा काय धोका नाही. चढाला पण तुम्हाला पूर्ण लोड जरी भरला तरी तुमचं उचलत नाही तसं, म्हणजे बॅलन्सिंग एकदम प्रॉपर आहे.
हे रेस द्यायला लागते का?
हे डम्पिंग करायला काय, तुम्ही पहिला गिअर टाकला स्लो होतं, दुसरा टाकला, तिसरा टाकला, जसं तुम्ही गिअर टाकता त्याच्यानुसार कमी जास्त होतं डम्पिंग. खाली बॉडी चेसी वगैरे एकदम हेवी येतलंय, मजबूत आहे सगळं तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याचं मेंटेनन्स काय आहे, फक्त मागाच्या डिफरन्शियलला एक तुम्हाला ऑइल भरायचं, प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स.
कम्प्लीट रॉकी
आता हायड्रोलिक ज्याचं असेल त्याला हायड्रोलिक ऑइल थोडं ॲड करावं लागतं समजा, आणि हे आपलं रिव्हर्स फॉरवर्डचं गिअरबॉक्स आहे त्याला एक तेवढं ऑइल टाकायचं. बाकी गाडी जसे तुम्ही सर्व्हिसिंग करता सेम तसंच वापरायचं, दुसरा काय मेंटेनन्स नाही याला, कारण सगळं आपण हेवीतलं बनवतो पूर्ण. लोड वगैरे आरामात म्हणजे पाचशे किलोपासून एक टनापर्यंत टाकू शकता आरामात. चालवून बघायचं असेल चालवून बघा.
थोडंसं बेंड आहे ना गाडीचा.
हा
गाडीचा ऑलरेडी हँडल बेल्ट आहे ना? हा हँडल बेल्ट आहे ना ऑलरेडी. हा
हा ना, इकडे केलेलं ते हँडलचा, ह्याला आपण डबल शॉकअप सर पुढं टाकतो त्या ह्याच्यामुळे लोड बॅलन्सिंगमुळे तुमचे.
क्रॉस दिसतोय ना त्याचा.
हम्म.